नमस्कार, मी सम्राट अशोक शिक्षण संकुलातील विद्यार्थिनी. माझे नाव जान्हवी मारुती कांबळे, इयत्ता 7वी ब. सम्राट अशोक शिक्षण संकुलामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सम्राट अशोक युवक मंडळ संचलित सम्राट अशोक बालक मंदिर, सम्राट अशोक मराठी विद्यालय, यशोधरा प्रशाला व उच्च माध्यमिक विद्यालय, सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने सोमवार दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी शिक्षण संकुलात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष यशोधरा ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य माननीय सुबोध सुतकर, प्रमुख पाहुणे माननीय नरेंद्र पवार, जिल्हा क्रीडा अधिकारी, सोलापूर, प्राध्यापक पंकज सुतकर सर, सदस्य, सम्राट अशोक युवक मंडळ, सोलापूर, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक माननीय शिवानंद डुणगे, सिद्धाराम शेगाव, विभाग प्रमुख उच्च माध्यमिक या मान्यवरांच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सदर कार्यक्रम हा पालकांसाठी Facebookच्या माध्यमातून लाईव्ह करण्यात आला. या प्रसंगी बालवर्ग, इयत्ता पहिली ते इयत्ता 11वीच्या विद्यार्थिनी भाषणे सादर करण्यात आले. प्राध्यापक पंकज सुतकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष कॉलेजचे प्राचार्य माननीय सुबोध सुतकर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाबद्दल माहिती सांगितली. प्रमुख पाहुणे माननीय नरेंद्र पवार यांनी भारतीय राज्यघटना व विविध खेळांविषयीची माहिती सांगून विद्यार्थ्यांना व शिक्षकांना मौलिक मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नारायण कारंडे व सूत्रसंचालन धनश्री कस्तुरे तर आभार प्रदर्शन मधुरा चोपडे यांनी केले. धन्यवाद.